दिव्यांग रुग्णांना त्यांच्या मूलभूत हक्कासाठीही संघर्ष करावा लागतोय. अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी रुग्णांना होत असलेला त्रास आणि प्रहार जनशक्ती पक्षाची भूमिका यावर सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांग रुग्णांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रमाणपत्रासाठी रुग्णालयात सतत चकरा माराव्या लागत असल्याने त्यांचा त्रास अधिकच वाढतोय. विशेषतः ज्यांना चालता येत नाही त्यांना प्रवेशद्वारापासूनच मोठा संघर्ष करावा लागतोय. अशातच दिव्यांग रुग्णांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सोंदाडे यांची भेट घेऊन दिव्यांगांसाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अपघातात दिव्यांग झालेल्या व्यक्तींना एका महिन्याच्या आत प्रमाणपत्र देण्यात यावे अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पुनर्तपासणी प्रक्रियेसाठी अकोलाऐवजी अमरावतीतच सोय उपलब्ध करून देण्याचीही मागणीपत्र देण्यात आले आहे. डॉक्टर सौंदाळे यांनी या मागणीकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख गोलू पाटील, अजय तायडे, नंदू वानखडे आणि प्रतीक गोंडाणे उपस्थित होते.
दिव्यांगांचा असा विषय आहे का प्रत्येक वेळेस इथं इरविनला सांगू सांगू आम्ही थकलेलो आहे की बा दिव्यांगासाठी व्हीलचेअरची व्यवस्था नाही. प्रत्येक बुधवारी दिव्यांग लोक बाहेर गावून ग्रामीण भागातून येतात, ज्यांना चालता येत नाही ते दिव्यांग लोक घासत प्रत्येक विभागाकडे पोहोचतात आणि आपली तपासणी करतात. इथं वारंवार सांगूनही व्हीलचेअरची व्यवस्था झालेली नाही आहे आणि जे दिव्यांग आहेत त्यांनाही हे त्रास देतात का बा आताच एक असा दिव्यांग आहे, माननीय आमदार बच्चू भाऊकडे आज तो दिव्यांग गेला होता तर तो खरोखर दिव्यांग आहे, त्याला 6 महिने झाले ऑपरेशन होऊन झालेला आहे, तो त्याचा पाय चांगला होणार नाही तरी त्याला 1 वर्षानं बोलावलेला आहे. तपासणी हे डॉक्टर करतात, डॉक्टरांकडे सर्व तपासणी त्यांना समजते का हा दिव्यांग आहे, हा दुरुस्त होणार नाही, कशाला मग त्याला त्रास द्यायचा. याच्यानी यांनी थोडीशी दुरुस्त करायला पाहिजे. आणि तिकीटसाठी दिव्यांगाला घंटोशी उभं राहावं लागतं. त्या दिवशी 2-2.5 तास फक्त असतं तिथं 11 ते 1-1.5 वाजेपर्यंत तपासणीसाठी आणि बाहेर गावून आलेले दिव्यांग भरपूर वापस जातात, परत त्यांना खर्च करून इथं यावं लागतं, या जायचा त्रास असते भरपूर व्यवस्था. आणि तिथं जागाही खूप कमी आहे दिव्यांगांसाठी. ते आता आम्ही माननीय बंटीभाऊ रामटेके, गोलूभाऊ पाटील यांच्या माध्यमातून CS सरांना सांगितलं का दिव्यांगाचा विभाग थोडासा वेगळा करा, कोविड काळांनी ज्या लोकांना दिला होता तुम्ही ते दिव्यांगासाठी आता करा. सरांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे की आम्ही बा करू लवकरात लवकर. दिव्यांगांवर भरपूर इथं असा त्रास होत आहे आणि एजंट लोकांचे भरपूर त्रास आहे. 30-40 रुपये प्रमाणपत्राला लागतं, दिव्यांग इथं 500-500 2-2 हजार रुपये दिव्यांगापासून एजंट लोक घेतात. या एजंट लोकांची यांनी थोडासा इथं व्यवस्था त्यांची इथून बाहेर करायला पाहिजे, एजंट लोक इथं असली नाही पाहिजे असं आमचं CS सरांना म्हणणं आहे.
दिव्यांग रुग्णांसाठी ही लढाई अजूनही सुरूच आहे. प्रशासनाच्या आश्वासनानंतर या समस्यांवर लवकरच तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे.